काय आरक्षणाचं महत्व करणार आहे जाऊन इचार त्या कुटुंबांना ज्यांच्या एक उलट एक अकरा जीव दिला आरक्षण नसल्यामुळ तिथं माया समाजाची पोरं जीव द्यायला लागले त्यांच्यासाठी आंदोलन करायचं आणि बोईबालाचा आदेश तुम्ही दिला ही देशाला कळलंच पाहिजेच तुला महाराजांचं माव आहे मी

जा एवढा करत मग त्यांची बहीण अशी का बसून हयव अरे वागे तुझे पप्पा कोणी किती पण हल्ला केला तरी त्यांच्या नरडीचा गोख घेतल्याशिवाय शयक गप्प नाही ते आज तुमची शपथ खाऊन सांगतो या कुडीत जीव आहे ना तो समाजासाठी समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी जगतात